Pimpalgaon Malvi येथील श्री गोरक्षनाथ विद्याप्रसारक मंडळ संचलित श्री राम माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयातील कारभारासंदर्भात गावातीलच काही स्थानिक नागरिकांनी आक्षेप घेतला होता. कुठल्याही प्रकारची शहानिशा न करता संस्थेचं नाव बदनाम करण्याच्या उद्देशानं शिक्षण विभागाकडे खोटेनाटे पत्रव्यवहार व अर्ज देण्यात आल्याचा प्रकार मागील आठवड्यात घडला होता. सदर प्रकरणासंदर्भात चर्चा करण्यासाठी आज संस्थेच्या वतीनं श्री राम माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयात शिक्षक पालक सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. संस्थेवर लावण्यात आलेल्या आरोपात संदर्भात यावेळी चर्चा करण्यात आली. संस्थेच्या पारदर्शक कारभारासंदर्भात संस्थेच्या विश्वस्तांच्या वतीनं पालकांसमोर सविस्तर माहिती सादर करण्यात आली. शाळेचा दर्जा वाढवण्यासाठी तसेच भौगोलिक वातावरण उत्तम ठेवून विद्यार्थ्यांच्या दृष्टिकोनातून आवश्यक असणाऱ्या सोयी सुविधांवर होणारा खर्च या संदर्भात सर्व माहिती पालकांना देण्यात आली. संस्थेची जाणीवपूर्वक बदनामी करण्याचा प्रयत्न सुरू असल्याचं सर्वांच्याच लक्षात आल्यानं यापुढं श्री गोरक्षनाथ विद्याप्रसारक मंडळ संचलित श्री राम माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयाची बदनामी करणाऱ्या विरोधात कायदेशीर कारवाई करण्यात यावी अशी मागणी पालकांनी व्यक्त केली. आयोजित शिक्षक पालक सभेप्रसंगी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष योगेश झिने, सदस्य राम गुंड, बाप्पू बेरड, सागर गुंड, सरपंच राधिका प्रभुणे, उपसरपंच मच्छिंद्र झिने, संतोष झिने, रावसाहेब भोसले, बाबासाहेब झिने, इंद्रभान बारगळ, माजी मुख्याध्यापक विजय गायकवाड, कैलास झरेकर, नवनाथ कदम, भाऊ कदम, गणेश जाधव, मुख्याध्यापक संभाजी पवार, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी तसेच डोंगरगण, मांजरसुंबा, पिंपळगाव माळवी, आढाववाडी, धनगरवाडी परिसरातील पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार, मी योगेश भाऊसाहेब झिने. या ठिकाणी श्री गोरक्षनाथ विद्याप्रसारक मंडळाचे श्रम विद्यालय पिंपळगाव माळवी या ठिकाणी आज ग्रामस्थांची मीटिंग झाली. या मीटिंग घेण्याचं तात्पर्य असं होतं, एका व्यक्तीने या शाळेची कोणतीही माहिती न घेता चुकीच्या पद्धतीने शिक्षण अधिकाऱ्याला पत्र दिले होते की या शाळेत असे शाळेचे ड्रेस असतील किंवा बाकीच्या दाखल्यांची फी असतील, अशा वेगवेगळ्या प्रकारे या ठिकाणी शिक्षक शिक्षक भरती होऊ नये अशा वेगवेगळ्या प्रकारे निवेदन दिलं होतं. तर ते निवेदन साफ चुकीचं होतं. म्हणून या ठिकाणी ग्रामस्थांनी, पिंपळगाव माळवीच्या सर्व ग्रामस्थांनी, तसेच आज डोंगरगण म्हणा, गडमांजर सुंबा म्हणा, या बऱ्याचशा गावामधून धनगरवाडी या ठिकाणून ग्रामस्थ त्यांचे विद्यार्थी इथं शिकत आहेत, त्यामुळे तेही या या ठिकाणी आले होते. त्यांनी आग्रह धरला होता की या ठिकाणी तुम्ही मीटिंग घ्या आणि अशा ज्या जे लोक बदनामी करतात यांना अद्दल घडवण्यासाठी ही खऱ्या अर्थाने या ठिकाणी मीटिंग घेतली होती. तर या ठिकाणी सर्वच ग्रामस्थांनी याविषयी खूप ज्या दिलेल्या निवेदनाला खूप नाराजी व्यक्त केली आणि सर्व विद्यार्थी असतील, पालक असतील, यांनी त्या ज्या व्यक्तीने हे कृत्य केलं त्याला अद्दल घडावात अशी या पूर्ण ग्रामस्थांच्या वतीने, सर्व शिक्षक लोकांच्या वतीने सर्वांची या ठिकाणी आणून चर्चा झालेली आहे. तसेच त्या ठिकाणी अशा प्रकारची बिनबुडाचे आरोप या ठिकाणी केलेले आहे. जर या माणसाने जर हे सर्व जर मागे घेतलं नाही तर शाळा व्यवस्थापन समिती तर्फे याच्यावर गुन्हे दाखल करण्यात येणार आहेत.
गुंड. माझी मुलगी आता नववीला आहे. पहिली मुलगी पण येतच शिकलेली होती. आमच्या अजून दोन पुतणे येते, ते पण येतच येतं. शाळेच्या गुणवत्तेविषयी जर बोलायचं झालं तर माझ्या दोन्ही तिन्ही आमच्या घरातल्या तिन्ही मुलांना एन एम एसमध्ये चांगले मार्क मिळाले, स्कॉलरशिप भेटली. एकूण त्यांना मला वाटतं साठ साठ हजार रुपये भेटतात. त्याच्यानंतर N T S C, M T S C परीक्षेत पण त्यांना चांगले गुण भेटले. त्यामुळे शाळेच्या गुणवत्तेवर कुठल्याही प्रकारची शंका नाही. शाळेतून योग्य ते मार्गदर्शन मिळतं आणि वैयक्तिक सर लोक घरी येऊन सुद्धा काही मार्गदर्शन लागलं तर माहिती वगैरे पुरवतात. ऑनलाईन कुठले पेपर असतील तरी ते माहिती पुरवतात. विद्यार्थ्यांना घेऊन जाण्यापर्यंत जबाबदारी पार पाडतात. त्याच्यामुळे शाळेच्या विषयी जी शंका उपस्थित केल्याला मी समर्थन करत नाही, ते चुकीचं आहे.
माझे नाव संभाजी सोन्याबापू पवार, प्राचार्य, श्रीराम माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालय पिंपळगाव माळवी. या ठिकाणी संस्थेमध्ये वाद असल्यामुळं, संस्थेच्या धर्मदाय आयुक्तामध्ये भांडण असल्यामुळं शिक्षणाधिकारी यांनी कामकाज पाहण्याचे अधिकार मला प्रदान केलेले आहेत. त्या अधिकारामुळं मी दोन वर्षापासून या ठिकाणी प्राचार्य अधिक शाळेचं कामकाज पाहत आहे. पण ह्या मागच्या आठ दिवसामध्ये शाळेचे बदनामीकारक व्हिडिओ बाहेर पडले मीडियाच्या माध्यमातून, तेव्हा आज या ठिकाणी पालकांची सविचार सभा बोलावण्यात आलेली होती. पण जे विद्यार्थीचे पालक या ठिकाणी आले होते तर या काही पालकाने जो कोणी व्हिडिओ तयार केलाय त्याला अनुमती दिली नाही, उलट विरोध दर्शवलाय. आम्ही प्रसंगी आंदोलन करू, पण शाळेची अशी जी बदनामी झाली ती आम्ही कधीच खपवून घेणार नाही. यामध्ये ग्रामपंचायत पिंपळगाव माळवी यांनी देखील अशा घटनेबाबत कुठल्याही प्रकार पत्र देण्यासाठी किंवा संबंधित अधिकाऱ्याला आम्ही तशा प्रकारे ग्रामपंचायत मार्फत कळू अशा प्रकारचा शब्द दिलाय. जे ड्रेसच्या बाबत बोलल्या गेलं होतं तर ते ड्रेस या ठिकाणी कुणालाही सक्ती केलेली नव्हती आणि ऐच्छिक विषय होता, परंतु त्याचा वेगळा इश्यू करून या ठिकाणी बदनामी झाली. मला या घटनेचा अत्यंत खेद वाटतो. एकूणच शिक्षक वर्गांच्या मनावर याचा दुष्परिणाम होतो. अंतस्तः विद्यार्थ्यांच्या अध्ययनावर त्याचा परिणाम होत असतो. म्हणून अशा प्रकारच्या घटना शालेय बाबतीमध्ये कुठंच व्हायला नको आहेत असं या ठिकाणी मी माझं मत व्यक्त करत आहे. धन्यवाद.